नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. अंध विद्यार्थिनीची अनोखी रामभक्ती, रामगीत गाऊन केली प्रभू श्रीरामांची आराधना. ठाणे जिल्ह्यातील मतदार यादीमध्ये 12 जानेवारीपर्यंत आणखी 48,471 मतदारांची वाढ आणि ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं बाईक हेल्मेट आणि सीट बेल्ट रॅली. जन्मतः अंध असली तरी प्रभू श्रीरामांप्रती तिची भक्ती मात्र डोळस आहे. ठाण्यातील 11 वर्षीय श्रेया शिंपी ही जन्मतः अंध असून तिला अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेला जाण्याचा योग आला नसला तरी आपली भक्ती व्यक्त करण्यासाठी तिनं चक्क रामनामाचं गाणं गाऊन रसिक भाविकांचं लक्ष वेधलं आहे. ठाण्यातील पाचपाखाडी टेकडी बंगला येथील अष्टविनायक दर्शन सोसायटीत राहणारी श्रेया शिंपी ही राहुल आणि स्वाती शिंपी या दाम्पत्याची एकुलती एक मुलगी. 2012 साली जन्मलेली श्रेया जन्मतः अंध असून इयत्ता 5वीत शिकते. दोन्ही नेत्रांनी दिव्यांग असली तरी श्रेया ही नौपाड्यातील ब्राह्मण विद्यालय या नियमित शाळेत शिकत असून प्रत्येक परीक्षेत शाळेत ती नेहमीच पहिली येते. श्रेयाचे आजोबा घरच्या घरी हार्मोनियम, बासरी वाजवायचे, एवढंच काय तो कलेचा वारसा शिंपी घराण्यात होता. पण अनुवंशिकता म्हणा अथवा अन्य काही चमत्कार, श्रेया बालपणापासूनच संगीत आणि गायन कलेत पारंगत होत गेली. श्रेयानं आजपर्यंत 200 गाणी गायली असून अनेक गाण्यांच्या स्पर्धा आणि कार्यक्रमांमध्ये श्रेयानं आपल्या कलेचं सादरीकरण केल्याचं तिचे आईवडील सांगतात. अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर सध्या देशभरात रामनामाचा जागर होतोय. या पार्श्वभूमीवर गीतकार प्रवीण भालेराव यांनी रचलेल्या आणि संगीत संयोजक अनिल वैती यांनी कंपोज केलेल्या श्रीरामांवरील बोलो राम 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 या गाण्यासाठी त्यांना सुयोग्य असा आवाज हवा होता. त्यासाठी अनेकांच्या चाचण्या केल्या, मात्र चिमुकल्या श्रेयाच्या आवाजाची त्यांना भुरळ पडली आणि पहिल्याच प्रयत्नात श्रेयानं हे गाणं गाऊन एक वेगळा आविष्कार दाखवला. श्रेया नेत्रहीन असली तरी श्रेया स्वावलंबी आहे. ती अभ्यासासोबतच आपली सर्व कामं स्वतः करते. तिला प्रभू श्रीरामांसाठी गाणं गाण्याची इच्छा होती, तिची ही इच्छा पूर्ण झाली आहे. बोलो राम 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 हे गीत अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अर्पण केल्याचं श्रेया सांगते. ठाणे जिल्ह्यातील मतदार यादीमध्ये 12 जानेवारीपर्यंत आणखी 48,471 मतदारांची वाढ झाली आहे. 27 ऑक्टोबर 2023पर्यंत 63,43,889 मतदारांची नोंद झाली होती. त्यानंतर ही मोहीम पुढेही सुरू राहिली. त्यानुसार आता एकूण मतदारांची संख्या 63,92,360 झाली आहे. नवमतदारांमध्ये सुमारे 40,000ची भर पडल्याचं दिसून आलं. केंद्रीय निवडणूक आयोगाकडील निर्देशानुसार 1 जानेवारी 2024 या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्रासह मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर झाला आहे.
या कार्यक्रमामध्ये निवडणूक आयोगानं विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमांच्या तारखांमध्ये बदल केला आहे. त्यानुसार ठाणे जिल्ह्यात 22 जानेवारी रोजी 18 विधानसभा मतदारसंघांची एकत्रीकृत प्रारूप मतदार यादी जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालय, संबंधित मतदार नोंदणी अधिकाऱ्यांच्या मध्यवर्ती कार्यालय, सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांचं कार्यालय तसंच सर्व मतदान केंद्रांवर मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यामार्फत प्रसिद्ध केली जाणार आहे. पुरुष मतदारांची संख्या 34,49,490, स्त्री मतदारांची संख्या 29,41,642, इतर मतदारांची संख्या 1,228 एवढी नोंद झाली आहे. त्यातही मतदार नोंदणीमध्ये 18 ते 19 वयोगटातील मतदारांची संख्या 30,130 वरून 69,720 एवढी झाली आहे. महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील 3 अधिकाऱ्यांची बनावट स्वाक्षरी करून पालिकेच्या लेखा विभागाकडून 5,10,251 रुपये सुरक्षा अनामत रक्कम काढून घेतल्याचा आरोप भाजपा ठाणे शहराध्यक्ष संजय वाघुले यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी पालिका आयुक्तांना निवेदन देऊन तिघांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करून संबंधित ठेकेदार कंपनीला तात्काळ काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे. ठाणे महापालिकेच्या वर्तकनगर प्रभाग समिती क्षेत्रातील विविध शौचालयांच्या दुरुस्तीच्या कामाचा ठेका जान्हवी कन्स्ट्रक्शनचे मालक संजय घोसाळकर यांना 2017मध्ये देण्यात आला. 1,77,52,000 रुपयांचा ठेका होता. या ठेक्यासाठी कंपनीनं पालिकेत 5,10,251 रुपयांची अनामत रक्कम जमा केली. पालिकेचे कनिष्ठ अभियंता सुधीर सोनवणे, उपअभियंता शैलेंद्र चारी आणि कार्यकारी अभियंता प्रकाश खडतर यांच्या बनावट स्वाक्षऱ्या करून अनामत रक्कम काढून घेण्यात आली. या प्रकरणी भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्थेनं केलेल्या तक्रारीच्या आधारे पालिकेनं चौकशी केली. यामध्ये या स्वाक्षऱ्या अजित सिंग, अभिषेक सिंग आणि संतोष पवार यांनी केल्याचं स्पष्ट झालंय, असा दावा वाघुले यांनी केला. जान्हवी कन्स्ट्रक्शनचे मालक संजय घोसाळकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. तसंच लेखा आणि वित्त विभागानं 17 ऑगस्ट रोजी बनावट स्वाक्षऱ्या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना कायदेशीर तक्रार दाखल करण्याचं सुचवलंय, परंतु 5 महिन्यानंतरही पालिकेकडून कारवाई झाली नाही असा आरोप त्यांनी केला आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
महापालिकेच्या स्वतःच्या योजनेच्या आणि स्टेम प्राधिकरणाकडून शुक्रवारी 19 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजल्यापासून ते शनिवारी 20 जानेवारी असा 24 तासांचा शटडाऊन घेण्यात येणार आहे. या शटडाऊन कालावधीत निगा देखभाल आणि दुरुस्तीमधील अत्यावश्यक कामं, टेमघर जलशुद्धीकरण केंद्र, नवीन मोटर कंट्रोल पॅनल बसवणं आणि कळवा प्रभाग समिती अंतर्गत मुख्य जलवाहिनीवर कनेक्शन करणं इत्यादी तातडीची कामं हाती घेण्यात येणार आहेत. त्या अनुषंगानं ठाणे शहरातील Ghodbunder road, Lokmanya Nagar, Vartak Nagar, Saket, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Indiranagar, Rupadevi, Srinagar, Samtanagar, Siddheshwar, Eternity, Johnson, Mumbra आणि कळव्याच्या काही भागातील पाणीपुरवठा 24 तासांसाठी बंद राहील. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेतर्फे करण्यात आलं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पाणी अडवा पाणी जिरवा, ठाणे झाडे लावा झाडे जगवा, कापडी पिशव्यांचा वापर करा, पर्यावरणाचा ऱ्हास करू नका असे विविध संदेश देत ठाण्यातील रिक्षाचालक संजय वरणकर यांनी पर्यावरण जागृतीचा निर्धार केला आहे. आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर राहावं यासाठी या रिक्षाचालकानं स्वखर्चातून आपली रिक्षा सजवली आहे. गेल्या 28 वर्षांपासून रिक्षा चालवत असलेल्या या रिक्षाचालकानं 6 वर्षांपासून पर्यावरण वाचवण्याचा ठाणेकरांना संदेश दिलाय. संजय वरणकर यांनी आपल्या रिक्षेच्या आत चांद्रयान, पाणी वाचवा, शिक्षण अनमोल आहे, चला सर्वजण शाळेत जाऊया, व्यसनमुक्ती, कचरा कुंडीतच टाकावा, प्राणी वाचवा, ओला सुका कचरा वेगळा करा, नेत्रदान रक्तदान करा असे विविध देखावे मांडलेत. या देखाव्यांची माहिती प्रवाशांना देण्यासाठी त्यांनी रिक्षामध्ये आपल्या मुलीच्या आवाजात रेकॉर्ड केलेली 4 मिनिटांची एक ऑडिओ क्लिप देखील लावली आहे. थकलेल्यांसाठी थंड पाणी, पान, सिगरेट, तंबाखू आणि गुटख्यासारख्या व्यसनांपासून दूर राहण्यासाठी बडीशेप, डाळ, लहान मुलांसाठी चॉकलेट, कापडी पिशव्या, पुस्तकं, घड्याळ, कॅलेंडर, प्रथमोपचार पेटी, कचऱ्याचा डस्टबिन अशा सगळ्या गोष्टी रिक्षेत प्रवाशांच्या सोयीसाठी ठेवल्या आहेत. संजय वरणकर हे मध्यमवर्गीय असून त्यांनी आपल्या रिक्षात येणाऱ्या प्रत्येक प्रवाशासाठी या सोयीसुविधा मोफत ठेवल्या आहेत. त्याचा खर्च भागवण्यासाठी ते जास्त वेळ रिक्षा चालवतात आणि त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून प्रवाशांना सुविधा उपलब्ध करून देतात. त्याचबरोबर गरजू, कॅन्सर पीडित, डायलिसिस किंवा अन्य आजारांनी पीडित व्यक्तींसाठी संजय घरपोच सेवा देतात. त्यासाठी ते आपल्या मीटरपेक्षा कमी पैसे आकारतात. शहरात मोठ्या संख्येनं अपघात होऊन मृत्युमुखी पडणाऱ्यांचं प्रमाण अधिक असल्याचं मागील वर्षाच्या आकडेवारीवरून दिसून येते. त्यामुळे या भागातील लोकांमध्ये रस्ता सुरक्षेविषयी जागरूकता निर्माण व्हावी, जेणेकरून अपघातांना आळा बसण्यास मदत होईल, या उद्देशानं ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं बाईक, हेल्मेट आणि सीटबेल्ट रॅली काढण्यात आली. ठाणे शहरातील नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन करणाऱ्या सुमारे 250 दुचाकीस्वारांनी रस्ता सुरक्षेचा जागर करत नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. शहरातील रस्त्यांवर मागील 5 वर्षात अनेक अपघात घडले. यामध्ये मोठ्या प्रमाणावर दुचाकी चालकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा आकडा अत्यंत धक्कादायक असून प्रशासनासह नागरिकांचीही चिंता वाढवणार आहे. लोकांमध्ये दिवसेंदिवस रस्ते सुरक्षा आणि वाहतूक नियमांच्या पालनाविषयी वाढत चाललेली उदासीनता हे यामागील मुख्य कारण असल्याचं यावर्षी ठाणे RTOकडून शहरातील विविध भागात जनजागृती करण्यासाठी रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत बाईक रॅली काढण्यात आली.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800 266 3466.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. अंध विद्यार्थिनीची अनोखी रामभक्ती, रामगीत गाऊन केली प्रभू श्रीरामांची आराधना. ठाणे जिल्ह्यातील मतदार यादीमध्ये 12 जानेवारीपर्यंत आणखी 48,471 मतदारांची वाढ आणि ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं बाईक, हेल्मेट आणि सीट बेल्ट रॅली. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.